आपली अतूट अशी म्हणजे बऱ्याचशा ओळखीसुद्धा होत आहेत आणि चांगल्या पद्धतीने आपण नियोजन करून पुढच्या प्रचारासाठी किंवा जिथे जिथे आम्हाला गरज ज्या ज्या गोष्टींची लागेल त्यासाठी सुद्धा आम्ही कायम तत्पर असू आणि तुम्ही सुद्धा आम्हाला काही सजेशन्स द्या की हे केलं पाहिजे आपण, हे नाही केलं पाहिजे. कारण बऱ्याचदा काय असतं, बऱ्याच गोष्टी डोक्यात असतात. तुम्ही इथली सगळी मंडळी, तुम्हाला माहिती आहे की आजूबाजूच्या माणसांशी आपण कशा पद्धतीने सं संपर्क साधला पाहिजे किंवा बऱ्याचदा आपण म्हणतो की जरी वडवळ हे पाच गावांचं असले तरी प्रत्येक ठिकाणी विरोधक आणि आपले लोक अशा दोन्ही गोष्टी असतात आणि या दोन्ही गोष्टी चालत आपल्याला इतर लोकांना सुद्धा आपल्या बरोबरीने घ्यायचं आहे, ते कशा पद्धतीने आपण घेतलं पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनीच तुम्ही आम्हाला मदत करा, कारण आपण सगळी एकच आहोत. उमेदवार म्हणजे आपण स्वतःला समजूया की आम्ही सगळे उमेदवार आहोत, कारण तुमच्या जीवावर आम्ही उड- निवडणूक लढतो आहोत आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असू द्यात आणि ते कायम राहतील सुद्धा. एक गोष्ट फक्त आवर्जून सांगते की या गावामध्ये प्रत्येक मंदिर म्हणजे जसं की शिरवली ग्रामपंचायतमध्ये सुद्धा रानसई उचाट येथे सुद्धा मंदिर आहे आणि तळाशी येथे आहे, वळवण येथे आहे, तिथे सुद्धा म्हणजे अगदी एकदम उत पद्धतीने म्हणजे तिथली जी ज्येष्ठ मंडळी आहेत किंवा त्या म- मंदिरामध्ये असणारे जे पुजारी आहेत ते म्हणजे इतक्या आपुलकीनं आपल्याला हे करतात की म्हणजे आम्ही अक्षरशः होतो की अरे इतकं कोणी करतं का, म्हणजे अत्यंत प्रामाणिकपणे ती मंडळी कायम आमच्यासोबत उभी असतात आणि कायम त्यांनी आम्हाला जवळीक साधलेली आहे. आणि इथली सुद्धा मंडळी आम्हाला तशीच आणि तितकीच जवळची वाटतात, म्हणजे आम्हाला असं वाटत नाही की आम्ही वडवळ आमच्या ह्याच्यापासून लांब आहे की, म्हणजे पुन्हा एकदा तळाशी वळवणला आल्याचं भावना खऱ्या अर्थानं इथं मी व्यक्त करते. आणि तुम्ही सगळी जी कार्यकर्ते आहात किंवा सगळ्या ज्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांना मी खरंच मनपूर्वक धन्यवाद देईल की कायम असं आपण सोबत राहूयात, नियोजन करूयात. काही अडचणी असेल तर तुम्ही सुद्धा आमच्याशी संपर्क साधा आणि इथं जे नियोजन केलं सगळ्या कार्यकर्त्यांचं तर पुन्हा एकदा मी मनपूर्वक आभार मानते आणि धन्यवाद.